नाही, कारण आम्ही एकत्र आलो, एकत्र काम करायला लागलो की आमचं नक्की काहीतरी त्याच्यावर वाजणार.
वाद होतात.
असं नेमकं का म्हणाली मोनिका? कारण आपण नेहमीच ऐकत आलोय की लग्नानंतर बायकोची संपूर्ण जबाबदारी ही फक्त नवऱ्यावरच असते. पण यावरच आता मोनिकाने तिचं ठाम मत मांडलंय. काय म्हणाली ती जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण पुन्हा एकदा असं नाही वाटलं की अभिनयाकडे जावं आपण थोडंफार?
वाटतं, पण आता असं आहे की आता मी कुठल्या कॅटेगरीमध्ये बसणार आहे ना. मी हिरोच्या म्हणजे फिजिकली काही माझं फिटनेस आणि या गोष्टीकडे अजिबात लक्ष नाही. आणि आता मी इतकं पडद्याच्या मागून इतकं काम बघितल्यानंतर ना बऱ्याच गोष्टी अं, असं होतं की अच्छा आता कळलेत छक्के पंजे काय असतात काय नाही. त्यामुळे जर विचारलं, जर आवडलं, जर करावंसं वाटलं तर करू. आणि आता जेव्हा शोधत होतो तेव्हा फार काही कोणी विचारलं नाही, आता कशाला कोणी विचारायला येईल, ऑलरेडी एवढी कॉम्पिटिशन आहे आणि उत्तम उत्तम काम करणारे लोक ऑलरेडी आहेत आता मार्केटमध्ये. तर मिळालं कधी कोणी विचारलं तर मी क- करायला मला आवडेलच. पण
मी त्याला दरवेळेस म्हणते की थोडी आपली स्टेबिलिटी आली की तू सुरू कर आणि ती येणार, मला माहितीये.
येस, नक्कीच.
कारण की एक इतका चांगला नट आहे ना ग तू, तर काही अशा कारणामुळे बेसिकली मला असं वाटतं इकॉनॉमिकलच सगळं होतं त्याच्यामध्ये.
पण ऑल सेड अँड डन, मला काही असं नाहीये की काहीतरी मी मिस केलं आयुष्यामध्ये.
हा
आपण काहीतरी कधीतरी गिअर शिफ्ट करतोच ना.
हा
दोन ट्रॅक असतात, हा निवडतो.
नाही, पण मला असं वाटतं की ती सगळं तुझं स्वप्न पूर्ण करते आणि तू तिच्यात म्हणजे स्वतःला बघत असशील.
<laughs> नाही ग, माझंही फार असं,
अगदी नाही, हो, नाही नाही बरोबर नाही, तिचा मुद्दा बरोबर आहे की मला पण मजा येते तिचं यश बघताना. अं, तिला येऊन लोक तिच्याबरोबर फोटो काढतात किंवा ओळखतात, एक रेकग्नाइज करतात, त्यांनी गंमत वाटते, म्हणजे अं, छान वाटतं. तिला त्या सगळ्याची अजिबात आवड नाहीये की मला येऊन लोकांनी ओळखावं, फोटो काढावे.
कारण मला असं वाटतं की हे this is not my high.
Yes,
एक जे मी प्राऊडली फील फील करेन किंवा आता जी सिरियल आहे किंवा जे काम आहे ते माझ्या नावावर नाही आहे, ते टीम वर्क आहे. ज्या दिवशी माझ्या नावावर सेल्फ येणार की अरे ही मोनिकाची सिरियल आहे आणि ही, तर त्या दिवशी मी मिरवेन की अरे हा आता तुम्ही या, आता मी फोटो देते.
हम्म.
आता मला असं वाटतं की मी आहे, मी त्या गोष्टीचा पार्ट आहे. आता व्लॉगिंगमुळे जी मला ओळख मिळते की आम्ही तुझे व्लॉग बघतो, तर मी पटकन म्हणते हो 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 माझं आहे माझं आहे.
येस.
पण सिरियल किंवा एखाद्या प्रॉडक्टमधून जर म्हणजे वेगळ्या म्हणजे आता कसं फिल्ममधून किंवा अशा ह्याच्यामधून लोकांनी ओळखलं तर माझं असं होतं हा ते टीम वर्क आहे, ते पूर्ण क्रेडिट मी नाही घेऊ शकत. त्यामुळे तिथे माझं थोडीशी तारांबळ होते. पण माझं एक प्रांजळ मत आहे की त्यांनी सुरू केलं पाहिजे ऍक्टिंग, कारण जे कधीतरी सुरू होईल, थोडी आमची स्टेबिलिटी आली, थोडं आता आणखीन मी स्टेबल झाले की मग सुरू करता येईल.
हो, पण आता मी एन्जॉय करतोय माझं काम, मला मजा येते.
And he is doing very well. So आता आमचं घर पण त्याच्यावरच मेन आहे, त्यामुळे
पण मला हेच वाटतं की त्याने काहीतरी तुझ्यासाठी पुन्हा एकदा लिहावं आणि तू अशी भूमिका साकारावी असं कधी वाटतंय की?
असं काय
नाही.
<laughs>
नाही, कारण आम्ही एकत्र आलो, एकत्र काम करायला लागलो की आमचं नक्की काहीतरी त्याच्यावर वाजणार, कारण की होतच.
वाद होतात.
आम्ही एक ब्रुअर्स नावाचं सुरू केलेलं प्रोडक्शन, प्रोडक्शन म्हणजे छोटेखानी आम्ही प्रयत्न केलेला, युट्यूब चॅनल पण केलेलं, पण त्याचे काही डिसिजन्स घेताना ना वर खाली व्हायच्या गोष्टी, की कारण मला ऑडियन्स मास बेसिसला काय आवडतं या गोष्टी माहिती आहे, त्याला क्रिएटिव्हिटीकडे जायचं होतं.
येस
तर अशा दोघांच्या पूर्ण
बेसिकली अपोजिट्स अट्रॅक्ट जे म्हणतात ना तसं आहे.
हा
आमच्या दोघांच्या बऱ्याचशा आवडीनिवडी, बऱ्याचशा गोष्टी खूप वेगळ्या. वागणं, राहणं, बोलणं सुद्धा भयंकर.
खूप म्हणजे पोलचा पार्ट होता. मी अजिबात हे रे, एकच गोष्ट कॉमन आहे, that is food.
हां.
आणि जे काही झालं की आम्ही डायरेक्ट म्हणजे तो तिकडे असेल, मी इकडे असेल, आणि मध्ये मॅगीचा बॉल बोल ठेवला आणि त्याचा वास आला तर आम्ही दोघं धावत धावत तिकडे जाऊ.
<chuckles> <laughs>
इतके आम्हाला एक फूड बद्दल आवड आहे.
हो. खाण्याबद्दल.
किंवा आम्ही असं ठरवतो की आता कोल्हापूरला जायचंय तर कोल्हापूरला फक्त आम्ही खाण्यासाठी जाणार, की मग श्रावण संपल्यावर जाऊ, म्हणजे खाता येईल प्रॉपर.
हं.
येस.
तर इतके आम्ही कुठेही जाण्याच्या आधी तिथे जाऊन काय खायचंय याचा विचार करतो.
<chuckles> नाशिकला किती वेळा गेलोय आम्ही?
त्या नाशिकला गेलो
दोन तीन वेळा नाशिकला गेलोय खायला फक्त. सो खाणं
तर मग तसे पोल सपाट आहोत, त्यामुळे त्यांनी माझ्यासाठी लिहा लिहावं आणि मी ते अभिनय करावा इतकं आत्ता तरी आम्ही त्या ह्याच्यावर नाही आहोत,
<chuckles> नाही, हां. केले आम्ही काही प्रयोग तसे, पण त्याचं काही फार घडलं नाही पुढे.
पण घडलं नाही.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.